नरेंद्र, खरंच वेळ लागणार नाही. मला प्रामाणिकपणे असं वाटतं, जशी पेशंटची नाडी आम्हाला बघून समजते की नक्की काय झालंय, तसं आम्ही जेव्हा समाजात फिरत असतो तेव्हा आम्हाला काय जाणवतंय तुम्हाला मी सांगतो. मी जो जो आठ मिनिटाचा वेळ लावलाय, आठ मिनिटांचा तहसीलदार मी थांबेन. अजून एक दोन तीन मिनिटं पुढे मागे झालं तर. पण मला असं वाटतं आपण सगळे समोर जे बसलेले लोक आहेत, मी नरेंद्र तुला आणखीन एक विनंती करेन तुम्हाला सरपंच म्हणून, आता आज जेवढे लोक आहेत ना त्याच्या तिप्पट लोक बाहेर आहेत. मला चिंता त्यांची आहे, म्हणजे त्यांना टीव्ही दिसत नाहीये, फक्त आवाजावर अंदाज करायचा आहे टीव्हीवर कोण असेल ते. आणि आता खरं सांगू का, टीव्हीवर बघण्यासारखं काही शिल्लकही नाहीये. म्हणजे ज-, सगळ्या जगाची दुःख टीव्हीमुळे आपल्या घरापर्यंत आली, पण माझी दुःख कधी टीव्हीवर दिसली नाही. म्हणजे मी अनेक वर्ष दूरदर्शन बघतोय, टीव्ही बघतोय, कधी शेतकऱ्याच्या समस्या तिथपर्यंत पोहोचल्या असं झालं नाही. राजकीय पक्ष दोन दोन काहीतरी वाक्य बोलतात आणि अख्खा दिवसभर ते चालू राहतं. माझी मला बायको कधी कधी विचारते, प्रसाद विकतचं दुखणं का बघतोयस? ती मला म्हणते की ते जे काय बोलतायत त्याच्यात खरंच काय तथ्य आहे, आणि डॉक्टर म्हणून तू तुझा तास दोन तास फुकट घालवण्यात काय अर्थ आहे? मी म्हटलं हर्षदा, एक शंभर टक्के खरं तू म्हणतेस ते, फक्त ते काय म्हणतायत राजकीय व्यवस्थेला कधीतरी सामाजिक व्यवस्थेने सांगावं लागतं काय नक्की केलं पाहिजे ते. सामाजिक व्यवस्थेचं काम जर कुठचं असेल, संत परंपरेचं काम कुठचं जर असेल, तर मला असं वाटतं नक्की कुठच्या पायामध्ये काटा लागलाय ते राजकीय व्यवस्थेला सांगावं लागतं. कारण राजकीय व्यवस्थेला हे समजत नाही डाव्या पायाला काटा लागलाय की उजव्या पायाला लागलाय. म्हणजे नरेंद्र, माझे आजोबा खूप चांगली शेती करायचे आणि पायाला त्यांच्या खूप काटे लागायचे. मग काटे काढायचा एक सार्वजनिक कार्यक्रम असायचा. मग माझा पुतण्या, माझा चुलत भाऊ असेल तो आजोबांना विचारायचा, आजोबा त्यातल्या त्यात जास्त पाय कुठचा दुखतोय? कारण खरं तर दोन्ही दुखत असायचे, मग सांगायचे उजवा जास्त दुखतोय. आज जर असं आपण देशाला जर विचारलं सगळ्यात जास्त दुःख कोणाला आहे जे ऐकून घेतलं नाहीये, तर मला असं वाटतं तो शेतकरी आहे. अगदी मोकळेपणाने जर सांगायचं जर झालं तर तो सगळ्यात जास्त दुःखी आहे. आणि उत्पादक कोण आहे? उत्पादक तो आहे. म्हणजे मला एक कथा आठवते, लाल चिखल नावाची कथा आहे. एक, एक दिवस एक शेतकरी टोमॅटो घेऊन जातो आणि संध्याकाळची वेळ आहे, सूर्य अस्ताला चाललाय, आकाश लाल बुंद झालाय आणि त्याचे टोमॅटो काही खपत नाहीत. आणि तो सगळे टोमॅटो उद्वेगाने खाली ओततो आणि त्याच्यावर थया थया नाचतो आणि लाल चिखल करून तो घरी जातो. आज आपण कुठचीही गोष्ट जर बघितली तर मला असं वाटतं याला उपाय काय, तर मला प्रामाणिकपणे असं वाटतं काय विकलं जाणार आहे ते जर मी पिकवायला जर सुरुवात केली आणि जे शाश्वत आहे ते जर मी पिकवायला सुरुवात केली तर आपण पुढे जाऊ.
समस्या तर अनंत आहे. म्हणजे देसाई तुम्ही इथे आहात, म्हणजे मला एक खूप बरं वाटलं की एवढ्या लांब यायचे काही फायदे असतात ते हे देसाई मला भेटले. हे खरं मिलिटरीवाले कुठेतरी सेक्युरिटी ऑफिसर म्हणून आहेत, पण मी पहिल्यांदा जेव्हा हळद आणि सुरण बघितली होती तेव्हा ह्यांच्याकडे बघितली होती. तुम्ही गजेंद्र जातीचा सुरण आणला होता, तुम्ही सेलम जातीची हळद आणली होती आणि तुम्हाला मी गमतीत असं म्हटलं होतं, कुडाळच्या शिबिरात तुम्ही आला होता, मी म्हटलं तुम्ही आत्ता ज्या दराने विकतात ना त्याच्या दुप्पट दराने विका तर तुम्हाला ते सगळं परवडेल. आणि मला प्रामाणिकपणे असं वाटतं, मला ना माझ्या मालाची किंमत ठरवता आली पाहिजे आणि माझ्या मालाची किंमत जर मला ठरवता आली पाहिजे तर मला भविष्यात हे वाटतं की प्रोड्युसर कंपन्या जेवढ्या जास्त होतील तेवढ्या प्रोड्युसर कंपन्या झाल्या पाहिजेत. म्हणजे आपल्या देशामध्ये ईस्ट इंडिया नावाची कंपनी आली, आपल्याला सगळ्यांना आठवत असेल, ती मसाल्याचा व्यापार करण्यासाठी म्हणून कलकत्त्याला आली आणि आम्हाला समजलंही नाही ते आमचे राज्यकर्ते कधी झाले. म्हणजे ते आले कंपनी म्हणून, दीडशे वर्ष आमच्या राज्य केलं आणि आले होते मसाल्याचा व्यापार करण्यासाठी. त्याच्यापासून आम्ही काही शहाणं होतोत का? म्हणजे आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी, इथे बसलेले काही लोक असतील, इथे काही कृषी अधिकारी असतील, आम्ही आमच्या घरात स्वतःपुरती तरी मिरी पिकवतो का? आम्ही धनवेल लावले, मनी प्लांट लावली, ती मनी प्लांट ऍक्च्युअली खोटी आहे. आपण लावतो ना कुठच्याही बंगल्यात तुम्ही जर गेलात तर एक मनी प्लांट असतो, खूप पानं मोठमोठी येतात. मला असं वाटतं खरी खरी मनी प्लांट ही प्युनार सिक्स आहे. म्हणजे प्युनार सिक्स नावाची जी मिरीची जात आहे ती जर आपण प्रत्येकान जर एक चार पाच चार पाच जरी मिरीची रोपं लावली, आमच्या घराकडे एम एस सी बीचा मीटर आहे आणि त्या मीटरच्या बाजूलाच मिरीची वेल लावली आहे, कारण एरवी तरी मीटर बघायला आपण जातोच किती झालाय, बरोबर आहे. थोडं थोडं जरी पाणी घातलं साहेब, मला ना सातशे आठशे ग्रॅम मिरी त्या तेवढ्या मिरीपासून मिळते. आज बाजारात मिरीचा दर सहाशे रुपये किलो आहे. म्हणून आपण शिकलं काय पाहिजे, तर माझ्या घरच्या गरजा काय आहे, माझ्या घराला हळद किती लागणार आहे, तर माझ्या घराला हळद लागते साधारण तीन किलो हळद पावडर लागते. तुम्ही बाजार भावान जर हल्दीरामाची हळद घेतली तर दोनशे पन्नास ते तीनशे रुपये किलो हळदीचा दर आहे. आणि तीच हळद जर तुम्ही दिल्लीमध्ये नेऊन जर विकू शकलात तर तिथली किंमत आहे आठशे रुपये किलो. म्हणजे जिथे सगळ्यात जास्त त्याला ल्युटियन्स वर्ग म्हणतात, हे ल्युटियन्स नावाच्या नगर रचनाकाराने दिल्लीतलं शहर वसवलं आणि सगळे जे पैसेवाले लोक आहेत ना त्या दिल्लीमध्ये ल्युटियन्समध्ये असतात, करोडोपती, आणि ते बाराशे तेराशे रुपये किलो हळदीने रुपये हळदीने जे विकत घेतात. त्याचे मला हळद करता येईल का? कारण ती टिकते, दीड एक वर्ष तरी काय होत नाही. गेल्या वर्षी माझ्या मुलाने भोपळा केला होता. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन, आपण या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. त्याचं जस्ट बी एस सी ॲग्रिकल्चर झालं होतं. इथे काही ॲग्रिकल्चरची मुलं दिसत आहेत. मैत्रिणींनो, मी तुम्हाला विनंती करेन, कृषी अधिकारी होण्यासाठी ॲग्रिकल्चरला जाऊ नका. एम पी एस सी आणि यू पी एस सी होण्यासाठी ॲग्रिकल्चरची गरज नाही, ते बी ए आणि बी कॉम करूनही करता येतं. मी अकोला विद्यापीठात गेलो होतो. अकोला विद्यापीठामध्ये सगळ्यात जास्त जर कुठचे एम पी एस सीचे असतील तर ते अकोला विद्यापीठात असतात. आणि दुर्दैवाने त्यांच्यानंतर शेतीशी काही संबंध राहत नाही. त्याचे बी एस सी ॲग्रिकल्चर करून तालुका कृषी अधिकारी झा-, झालात तरी तुमची जिथे कुठे बाप जाद्याची शेत जमीन आहे तिथे घाम गाळल्याशिवाय दर महिन्याचा पगार घेऊ नका. हे तुम्हाला आणि मला करावं लागेल. मी तुम्हाला हे जेव्हा सांगतोय तेव्हा सकाळी गोठ्यात काम करून शेण भरून सकाळी सहा साडेसहा वाजता उठावं लागतं, कारण घरात जवळजवळ दहा एच एफच्या गायी आहेत. माझ्या मुलाने त्या घेतल्या आहेत आणि त्याने गेल्या वर्षी भोपळा केला होता, वीस टन भोपळा केला होता, वीस टन सगळ्याच्या सगळा विकला. आम्ही दवाखान्यातही विकला, दारात थांबून विकला. मला असं वाटतं जे मी तयार करतोय ते मला विकताना जर लाज वाटली तर मला असं वाटतं आपण शेती करू नये. मला लाज वाटता कामा नये. आपला सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे, मला लाज वाटते. मला वन प्लस घेताना लाज नाही वाटत, मला हिरो होंडाने फिरताना लाज नाही वाटत, मला सिलेंडर आणताना लाज नाही वाटत, पण मला लाज वाटते आईने भाजी पिकवली आहे ती जर तिला सांगितलं जरा घेऊन जा रे, दुधाची किटली नेऊन जरा डेअरीत दे, तर मला वाटतं लाज वाटते. मला असं वाटतं अशी लाज त्या देशातल्या मुलांना वाटेल त्या देशाचं भवितव्य फार चांगलं नाही. त्या देशाचं भवितव्य चांगलं आहे की जिथे लाज वाटणार नाही. आणि असा एक देश आहे ज्या देशाचं प्रचंड कौतुक होतं आणि आजूबाजूला अनेक मुस्लिम कंट्री असून पण जिगरबाज देश कुठचा असेल तो इस्रायल. म्हणजे आपला रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्याचं जेवढं
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.